इथे तुम्ही या वड्यांचा आवाज ऐकला असेल. अतिशय खमंग खुसखुशीत टम्म फुगलेले हे ज्वारीचे वडे बनून तयार होतात. तर हे तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही पदार्थांसोबत देखील खाऊ शकता. तर हे वडे तयार करण्यासाठी आपण हे कशा पद्धतीने तयार केलेले आहेत, याचं पीठ कशा पद्धतीने तयार करायचं आहे, वडे तेलकट होऊ नये म्हणून काय करायचं, याबद्दल सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच या वड्यांचं थंड झाल्यानंतरचं देखील टेक्स्चर तुम्ही बघू शकता. अगदी मऊ लुसलुशीत हे वडे राहतात आणि अजिबात वातट किंवा कडक देखील होत नाही. तर अगदी असेच वडे तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. इथे आज आपण ज्वारीचे खमंग वडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. याआधी आपण आपल्या चॅनलवर बाजरीचे वडे, काकडीचे वडे, भोपळ्याचे वडे आणि सोबतच कोंबडी वडे बिना भाजणी कसे तयार करायचे याची रेसिपी देखील शेअर केलेली आहे. तर त्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता किंवा आय बटनमध्ये देखील याची लिंक दिलेली आहे. तर तिथे जाऊन देखील तुम्ही हे व्हिडिओ अगदी सविस्तर पाहू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारचे वडे तयार करू शकता. आता सुरुवातीला हे ज्वारीचे वडे तयार करण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये 2 वाटी इतकं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि पाण्याला उकळी यायला लागली की इथे आपण पाव चमचा इतकी हळद ही रंगासाठी घालून घेतलेली आहे. हळद घालून मिक्स करून झाल्यानंतर यामध्येच अर्धा छोटा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घातलेला आहे. तर इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मिरची पावडर देखील वापरू शकता. आता यामध्येच 1 वाटी इतकं ज्वारीचं पीठ घालायचं, पाव वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि पाव वाटी इथे बारीक रवा घालून घेतलेला आहे. तर रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही इथे वापरू शकता. आता इथे सगळी पीठं आपण या पाण्यामध्ये घातल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. म्हणजेच ह्या पाण्यासोबत ही सगळी पीठं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. आता ही सगळी पीठं व्यवस्थित मिक्स झाली की हे भांडं आपण गॅसवरून उतरवून घ्यायचं आणि हलकंसं कोमट झालं की त्यानंतर थंड पाण्याचा हात लावून आपण हे पीठ मळून घेणार आहोत आणि याचा गोळा तयार करून घेणार आहोत. तर हे पीठ आपल्याला जास्त शिजवून न घेता फक्त पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये पीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे मिक्स करून घेतलेलं आहे. तेव्हा आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे. जर हे पीठ आपण जास्त शिजवून घेतलं तर वडे तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे फक्त पाण्याला उकळी आल्यानंतर पिठं घालायची आणि लगेचच गॅस आपल्याला बंद ठेवायचा आहे. त्यानंतर हे पीठ थोडंसं कोमट झालं की थंड पाण्याचा हात लावून या पद्धतीने मी हे मळून घेतलेलं आहे. तर हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे आपल्याला फार घट्ट किंवा फार पातळ न करता या प्रकारचं पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून वडे थापत असताना त्याला भेगा जाणार नाहीत. या प्रकारे आपण हे पीठ तयार करून घेतलं की वडे देखील अगदी व्यवस्थित थापून तयार होतात आणि अजिबात त्याला भेगा पडत नाहीत.
इथे आता प्रत्येक वडा थापून घेत असताना आपल्याला गोळा या पद्धतीने हातावर मळून मळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो थापत असताना अगदी व्यवस्थित गोलाकार तयार होतो. तर इथे या प्रकारे प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हा गोळा ठेवून आपल्याला तो पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा आहे. जर पीठ हाताला चिटकत असेल तर पाण्यात हात बुडवून परत हा वडा या पद्धतीने चारी बाजूनी एकसारखा थापून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा एकसारखा वडा आपला थापून तयार झालेला आहे. आता हा वडा तुम्ही असाच तळून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला भोकाचे वडे तयार करायचे असतील तर या वड्याला थोडंसं पाण्यात बोट बुडवायचं आणि या प्रकारे होल करून घ्यायचा आहे, म्हणजे हा आपला भोकाचा वडा तयार झालेला आहे. तर आवडीप्रमाणे तुम्ही हे वडे तयार करू शकता. जर तुम्हाला हाताने वडे थापता येत नसतील तर प्लास्टिकच्या पेपरवर गोळा ठेवल्यानंतर दुसरा प्लास्टिकचा पेपर त्यावर ठेवायचा आणि एखाद्या डिशने तो प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे हे वडे न थापता देखील तुम्ही तयार करू शकता. आता वडे तेलात तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि तेलात हळुवारपणे वडा सोडून या प्रकारे तो तळून घ्यायचा आहे. जर तेल कमी तापलेलं असेल तर वडे तेलकट तयार होतात आणि ते अजिबात फुगले देखील जात नाहीत. जर तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं असेल तर वडा तेलात घातल्यानंतर एक 15 ते 20 सेकंदानंतर लगेचच वर येतो आणि छान असा तळून तयार होतो. वडे तळून घेत असताना तेल जर चांगलं तापलेलं असेल तर वडा तळण्यासाठी मिनिटभर देखील लागत नाही. मिनिटभराच्या आतच हे वडे छान असे तळून तयार होतात. आता हे वडे तळत असताना हलक्या सोनेरी रंगावर आपल्याला दोन्ही साईडनी खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहिलं असेल दोन्ही वडे तळून दाखवत असताना सुरुवातीला आपण याला अजिबात झारा लावलेला नाही, तरी देखील हे वडे टम्म फुगून वर आलेले आहेत. म्हणजेच आपलं हे तेल देखील छान तापलेलं आहे आणि पीठ देखील अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आज इथे आपण मस्त खमंग खुसखुशीत ज्वारीचे वडे कसे तयार करायचे ते पाहिलेलं आहे. हे ज्वारीचे वडे तुम्ही कोणत्याही रस्सा भाजीसोबत म्हणजेच व्हेज किंवा नॉनव्हेजच्या रस्सा भाजीसोबत खाऊ शकता किंवा कोणत्याही चटणीसोबत देखील सर्व करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali's Mejwaniला सबस्क्राईब करा.